एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना लागू केलेली लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. या योजनेचा आवाका मोठा असल्यानं दर महिन्याला ओढाताण होते. अजितदादांकडं आकाशातून पैसे येत नाहीत असा टोला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी लगावला. ज्येष्ठ नेत्यांबद्दल वक्तव्य करण्यापूर्वी नामदार संजय शिरसाट यांनी वित्त विभागातील अधिकाऱ्यांकडून माहिती घ्यावी असा सल्लाही नामदार मुश्रीफ यांनी दिलाय. लाडकी बहीण योजनेसाठी समाज कल्याण विभागाचा काही निधी वर्ग केल्याच्या मुद्द्यावरून या खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली. त्या टीकेला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रत्युत्तर दिलंय. नामदार शिरसाट यांचे नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू झाली. हे आश्वासन सगळ्यांनी मिळून पूर्ण करणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेचा आवाका मोठा आहे. दर महिन्याला पैसे देताना ओढाताण होतीये, मात्र अजितदादांकडं आकाशातून पैसे येणार नाहीत याची जाणीव त्यांनी ठेवली पाहिजे असा टोला नामदार शिरसाट यांना लगावला.
हे शेवटी सगळ्यांनी मिळून, विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि एकंदरीत त्याचा आवाकाच इतका मोठा आहे की दर महिना पैसे देताना ओढाताण होती, हे साहजिक आहे. तर या वेळेला सुद्धा आपण एप्रिलचे पैसे मेच्या पहिल्या दुसऱ्या तारखेला आले आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हे जर पैसे वापरले असतील तर यामध्ये अशा उपमा वापरणे हे बरोबर नाही. मी खरोखर संजय शिरसाट साहेबांना एक मित्रतेचा सल्ला देईन की अशी विधानं करण्यापूर्वी आपण याची शहानिशा केली पाहिजे.
नामदार शिरसाट हे नवीन मंत्री आहेत. त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेणं आवश्यक होतं. त्यातून समाधान झालं नाही तर मुख्यमंत्र्यांकडे जाता आलं असतं असा चिमटा काढत ज्येष्ठ नेत्यांबद्दल अशी विधानं करणं योग्य नसल्याचं नामदार मुश्रीफ यांनी म्हटलंय.